नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा. आज आपण एक नवीन विषयावर चर्चा करूया, तो म्हणजे इन्शुरन्समध्ये इन्व्हेस्टमेंट करावी का? बघा, बऱ्याचशा वेळेस आपल्याला insurance policies, life insurance policies ज्या असतात त्या आपल्यासमोर येतात किंवा आपल्याला दिसतात ते इन्व्हेस्टमेंटसाठी. तर हे एक महत्त्वाचा विषय आहे. ॲज अन फायनान्शियल प्लॅनर म्हणून या विषयावर माझं एक थोडंसं मत मी मांडणार आहे की आपण इन्शुरन्स पॉलिसीज ज्या आहेत, थोडक्यात लाईफ इन्शुरन्स असेल किंवा ज्या वेगवेगळ्या इन्शुरन्सच्या प्लॅन्स आहेत वेगवेगळ्या कंपनीच्या, तर त्या इन्शुरन्स प्लॅन्समध्ये आपण इन्व्हेस्टमेंट म्हणून त्याच्यात गुंतवणूक करावी किंवा त्यात पैसे गुंतवावेत का? तर त्यापूर्वी आपल्याला एक महत्त्वाचा प्रश्न समजणं गरजेचं आहे, ते म्हणजे investment म्हणजे काय किंवा गुंतवणूक म्हणजे काय? तर गुंतवणूक म्हणजे ही अशी गोष्ट आहे की त्या गुंतवणुकीला आपल्याला काहीतरी व्याज किंवा काहीतरी इंटरेस्ट रेट मिळतो आहे म्हणून आपण तिथं गुंतवणूक करतो आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे मग की इंटरेस्ट रेट किती मिळायला पाहिजे. तर इंटरेस्ट रेट किंवा त्याचं व्याज जे आहे आपल्याला त्या गुंतवणुकीवर, ते जर आपल्या महागाईपेक्षा 2-4% जास्त मिळालं तर ते आपल्याला भविष्यामध्ये त्या गुंतवणुकीचा आपल्याला काहीतरी व्हॅल्यू तयार होणार आहे. तर मग बघा, गुंतवणूक केल्यानंतर जर तुम्हाला महागाई 6% 7% असेल तर त्याच्यापेक्षा जास्त 4% म्हणजे 12%पर्यंत जर तुम्हाला इंटरेस्ट रेट एखाद्या कुठल्याही गुंतवणुकीत मिळत असेल तर तो इंटरेस्ट रेट म्हणजे तुमचा चांगला आहे असं आपण कन्सिडर करतो, जे की तुम्हाला महागाईला मागे टाकून तो आपल्याला चांगला इंटरेस्ट रेट मिळतो. तर मग गुंतवणूक करताना आपल्याला ही गोष्ट कळाली पाहिजे की महागाईपेक्षा म्हणजेच 10, 12, 14% इंटरेस्ट रेट आपल्याला ज्या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणची आपली गुंतवणूक ही महागाईपेक्षा चांगला रिटर्न देणारी आहे. मग ज्या ठिकाणी 12%, 14% इंटरेस्ट रेट मिळण्याची शक्यता आहे किंवा मिळण्याची शाश्वती आहे, तर अशा ठिकाणी आपण गुंतवणूक केलेली कधीही फायद्याची ठरते. तर आता विषय असा येतो की आपल्याला लाईफ इन्शुरन्स पॉलिसी ज्या आहेत किंवा लाईफचे जे इन्शुरन्स आहेत, तर या पॉलिसीमध्ये आपल्याला गुंतवणूक करावी का किंवा हे कसं ठरवू शकेल आपल्याला की चांगलं का याच्यात फायदा राहील किंवा हे काय नेमकं करू शकेल. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्यावेळेसही आपल्याला लाईफ इन्शुरन्स पॉलिसीजमध्ये गुंतवणूक करायची आहे त्यावेळेस आपल्याला हे गोष्ट एक लक्षात घेणं गरजेचं आहे की त्या लाईफ इन्शुरन्समध्ये आपल्याला इंटरेस्ट रेट किती मिळतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही तर आहे की लाईफ इन्शुरन्समध्ये गुंतवणूक करणं किंवा लाईफ इन्शुरन्स पॉलिसीमध्ये इन्शुरन्स म्हणून जास्त पार्ट असतो तिथं, की तुमचा investment म्हणून? तर तुमचं जास्त तुम्ही गुंतवणूक ही इन्शुरन्समध्ये करता किंवा तुमची जी गुंतवणूक केलेली आहे ती तुमची insurance म्हणून तुमचा केलेली आहे, ना की तुमचं investment म्हणून. परंतु काय होतं की आपल्याला काही जणांना आपल्यापैकी असं वाटतं की माझी गुंतवणूक त्या ठिकाणी म्हणजे investment म्हणूनच झालेली आहे. तर ही एक महत्त्वाचा आपल्याला म्हणजे याच्यातला फरक कळणं गरजेचं आहे की मोस्टली जेवढ्या जास्तीत जास्त किंवा जेवढ्या लाईफ इन्शुरन्सच्या policy ज्या आहेत त्या तिथं तुम्हाला insurance देण्यासाठी ती policies तयार असते, परंतु आपल्याला ती इन्शुरन्सच्या बदल्यात काही investment return देऊन investment करा किंवा investment म्हणून ती विकली जाते. तर हा एक महत्त्वाचा फरक आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे की लाईफ इन्शुरन्स policy ही इन्शुरन्सचा पार्ट त्याच्यात किंवा insurance हा जास्त insurance म्हणून ती घेतली पाहिजे, ना की investment म्हणून. कारण ज्यावेळेला तुम्ही insurance म्हणून ती घेणार तेव्हा तुम्हाला ती फायद्याची ठरल, परंतु जेव्हा तुम्ही त्यात investment म्हणून ती policy घेताल तेव्हा ती तुम्हाला फायद्याची ठरणार नाही, तेव्हा ती तुम्हाला महागाईपेक्षा जास्त रिटर्न देणार नाही. तर ही गोष्ट एक महत्त्वाची आहे की ज्याही वेळेस तुम्ही इन्शुरन्स policy किंवा इन्शुरन्समध्ये गुंतवणूक करणार आहात तर त्यावेळेस तुम्ही तुमचं चेक करा उद्दिष्ट काय आहे. एकतर तुमचं जर उद्दिष्ट insurance घेण्याचं असेल तर तुम्ही त्याच्यात गुंतवणूक करा. जर तुमचं उद्दिष्ट पैसे वाढण्याचं असेल, इन्कम ते व्याज जास्त मिळण्याचं असेल, तुम्हाला पैसे जास्त वाढवायचे, तुमच्या इन्व्हेस्टमेंटला तुम्हाला इंटरेस्ट रेट किंवा तुमची investment व्हॅल्यू वाढवायची, त्या केसमध्ये तुम्हाला लाईफ इन्शुरन्समध्ये ते तुमचं जे उद्दिष्ट आहे ते लवकर किंवा ते पूर्ण होणार नाही. त्यापेक्षा तुम्ही मग अदर investment options choose करू शकता डायरेक्टली, त्यात म्युच्युअल फंड असेल किंवा पॅरलली जे चांगले रिटर्न देणारे इन्व्हेस्टमेंट्स आहेत, गोल्ड असेल, तर अशा याच्यामध्ये तुम्ही शिफ्ट होऊ शकता, ना की तुमचं लाईफ इन्शुरन्समध्ये. परंतु होतं काय, आपल्याला जेव्हा कोणी पुटअप करतं, आपल्याला कोणी सजेस्ट करतं लाईफ इन्शुरन्स, तर त्यावेळेस आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला सांगितलं जातं की तुम्हाला एवढे भरा आणि एवढे मिळतील. तर त्या ठिकाणी तुम्हाला दाखवले जातं insurance investment appreciation दाखवलं जातं, परंतु investment ॲप्रिशिएशनचं जेव्हा तुम्ही कॅल्क्युलेशन करताल की ते कॅल्क्युलेशन जर तुमचे इंटरेस्ट रेट हे 7% 8%च्या वर जर नसेल तर तुम्हाला त्या इन्व्हेस्टमेंटला किंवा त्या ज्या पॉलिसीला तुम्हाला एक चांगला अप्रिशिएशन मिळणार नाही आणि चांगला अप्रिशिएशन नाही मिळाल्यामुळं तुमची व्हॅल्यू जी आहे तुमच्या पैशाची गुंतवलेल्या ती वाढणार नाही. तर या व्हिडिओचा उद्देश हाच होता की आपल्याला एक थोडंसं लाईफ इन्शुरन्स पॉलिसीज आणि investment यातील थोडासा फरक कळावा आणि आपण एक चांगलं फायनान्शियली याच्यातनं एक थोडासा लिटरेट व्हावं, हाच होता. Thank you.